सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील वाढती गुन्हेगारी रोखण्यासाठी पोलिसांनी पुन्हा एकदा हद्दपारी कारवाईचे शस्त्र हाती घेतले आहे. परिमंडळ कार्यक्षेत्रातील अंबड, इंदिरानगर, उपनगर, नाशिक रोड आणि देवळाली कॅम्प हद्दीतील 8 गुन्हेगारांना तडीपार करण्यात आलेला आहे. नवीन वर्षातील पहिलीच कारवाई एवढ्या मोठ्या संख्येनं झाल्यानं गुन्हेगारांचे धाबे दणाणलेत. तय्यूब बबलू पठाण, शादाब जाकीर सय्यद, दीपक काजळे, रोहित प्रवीण पारखे, सिद्धू उर्फ सिद्धार्थ किशोर परदेशी, सनी उर्फ मॉन्टी रमेश दळवी, मयूर नंदकिशोर सोनवणे, हर्षल उर्फ कच्ची नंदू त्रिभुवन, प्रवीण चिंतामन महाजन अशी तडीपार करण्यात आलेल्या संशयितांची नावे आहेत. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली उपायुक्त मोनिका राऊत तसेच अंबड विभागाचे सहाय्यक आयुक्त शेखर देशमुख आणि नाशिक रोड विभागाचे सहाय्यक आयुक्त सचिन बारी यांनी ही कारवाई केलेली आहे. दरम्यान या सर्व संदर्भात पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी माध्यमांशी बोलताना अधिकची माहिती दिली.
परिमंडळ 2 अंतर्गत कायदा व सुव्यवस्था व शांतता अबाधित राहण्याच्या अनुषंगाने यावर्षी 8 लोकांना तडीपारची कारवाई करण्यात आलेली आहे. प्रत्येकाचं क्रिमिनल रेकॉर्ड या ठिकाणी बघून त्यांच्यावरती तडीपारीची कारवाई करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये इंदिरानगर पोलीस स्टेशनचं एक इसम आहे, देवळाली कॅम्पचे 2 इसम आहेत, उपनगर पोलीस स्टेशनचे 1 इसम आहे, अंबड पोलीस स्टेशनचे 2 इसम आहेत आणि नाशिक रोड पोलीस स्टेशनचे 2 इसम आहेत. परिमंडळ 2 अंतर्गत कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी MPDA, मोक्का, तडीपार या अंतर्गत अशीच कारवाई पुढे देखील चालू राहणार आहे.
हद्दपारीची कारवाई करूनही पोलिसांच्या नाकावर टिचून शहरात वावर ठेवणाऱ्या तडीपारांना रोखण्यासाठी विशेष मोहीम हाती घेण्यात आलेली आहे. या मोहिमेत गेल्या 3 दिवसात 122 गुन्हेगारांचा शोध घेण्यात आला आहे. त्यातील साहिल उर्फ पशा राजू महाकाली, किरण उर्फ बिट्या रमेश मल्हार, रवी गजानन गवळी हे तडीपार पोलिसांच्या हाती लागलेले असून त्यांच्या विरोधात हद्दपार आदेशाचं उल्लंघन केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.